आज आपण दिवाळीमध्ये साजऱ्या केल्या जाणाऱ्या काही प्रथेविषयी माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीतील गवळणी तुम्ही पाहिल्या आहेत का? दिवाळीच्या या पवित्र सणात आपल्यासारख्या खेडेगावात आजही आपल्याला शेण, फूल यापासून सुंदर गवळणी तयार केलेले आपण पाहतो किंवा आपणास दिसतात. गावात शेण सहज मिळत असल्यामुळे निसर्गाशी नातं जपण्यासाठी ही परंपरा सुरू झाली आहे आणि यालाच पांडव पंचमी असेही म्हणतात. घराच्या बाहेर म्हणजेच अंगणामध्ये सकाळी लवकर उठून झाडून सडा करून शेणाचे पांडव बनवले जातात. फुलांनी, दिव्यांनी त्यांना सजवले जाते. हळदी कुंकू वाहिले जाते. त्याचबरोबर गोड असा नैवेद्यसुद्धा दाखवला जातो. हे करत असताना आपली आजी पांडवाच्या वनवासातून येण्याची गोष्ट आपल्याला गाण्यातून सांगत असते. पांडवांचं पूजन करणे म्हणजे आपल्यातला धर्म, न्याय आणि शौर्य या भावनांचे पूजन करणे होय. आणि हो, प्रत्येक दिवशी गवळणीचं रूप आपल्याला बदललेलं दिसतं. तर मित्रांनो, दिवाळी या सणामधील दुसरी प्रथा म्हणजे तुम्हा सर्वांच्या आवडीचा किल्ला तयार करणे. दिवाळी आली की सगळीकडे दिवे, फटाके आणि आनंदाची धामधूम सुरू होते. प्रत्येकजण आपल्या कामामध्ये व्यस्त असतो. उद्देश हाच की दिवाळी आनंदात गेली पाहिजे. पण आपण कधी विचार केला आहे का की आपण दिवाळीत किल्ला का बांधतो? ही परंपरा आपल्या महाराष्ट्राच्या गड किल्ल्यांच्या अभिमानाशी जोडलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, अनेक गड किल्ले बांधले. हे किल्ले शौर्य, स्वातंत्र्य यांचे प्रतीक होते. शिवरायांच्या आठवणी जपण्यासाठी आणि त्या संस्कृतीला सलाम करण्यासाठी आपण सर्वजण शिवरायांच्या किल्ल्यांची प्रतिकृती तयार करण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा त्या किल्ल्यावर बुरुज, नद्या, बारव, विहीर, धान्याचे कोठार, तबेला, मैदान अशा अनेक गोष्टींचा समावेश केला जातो. अनेक मुले एकत्र येतात, दगड, वीट, माती गोळा करतात, आनंदाने उत्साहाने किल्ला बनवतात. हा छोटा किल्ला बांधताना त्यातून त्यांना सहकार्य, सृजनशीलता आणि इतिहासाची ओळख मिळत असते. बाजारात अनेक प्रकारचे सैनिक, मावळे, घोडे, हत्ती विक्रीस येतात. त्यातून मुले आपापल्या कल्पकतेने किल्ल्यांची सजावट करताना आपल्याला दिसतात. किल्ला तयार झाला की त्या किल्ल्याच्या पायरीवर घोड्यांचे पाय उमटवले जातात. म्हणजेच काय, तर महाराज किल्ल्यावर घोड्यावरून ये जा करत आहेत असं त्यांना या ठिकाणी दाखवायचं असतं. म्हणून दिवाळीत फटाके उडवून प्रदूषण वाढवण्यापेक्षा आपण आपली प्रथा संस्कृती जपूया. पुन्हा एकदा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.